निसर्ग योग प्रतिष्ठानच्या आरोग्य सेवा या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं एकदा स्वागत. आज आपण चाई किंवा त्याला इंद्रलुप्त म्हणतात किंवा काही ठिकाणी भागामध्ये त्याला उंदरी लागणे सुद्धा म्हणतात, की केसांच्या मध्ये गोल गोल आकाराचे वर्तुळाकार आकाराचे केस निघून गेलेले असतात आणि तो भाग अतिशय गुळगुळीत झालेला असतो. डोक्यामध्ये अनेक ठिकाणी छोटी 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 वर्तुळे असतात. हा आणि हा अतिशय चिवट आजार आहे. पुन्हा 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 डोकं वर काढतो आणि इतर कोणत्याही पॅथीच्या औषधांना हा मात करत नाही. तर याच्यावर इलाज करण्यासाठी आयुर्वेदामध्ये अतिशय चांगला गुणकारी इलाज आहे. त्याच्यामध्ये एक नंबरला पन्नास एम एल करंजेचं तेल घेऊन यायचं आहे. त्याच्यामध्ये एक चमचा अर्जुन साल पावडर मिक्स करायची आणि दहा ग्रॅम भीमसेनी कापूर मिक्स करायचा आहे. हे मिश्रण चांगलं ढवळून घ्यायचं. अतिशय एकजीव झाल्यानंतर जिथे जिथे केस गेलेत त्या त्या ठिकाणी एखाद्या कॉटनच्या कपड्याने अगदी घासून घासून त्या ठिकाणी लावायचं. जिथे इथे गेले असतील, काही जणांच्या भोया, मिशा आणि छातीवरचे केस सुद्धा गेलेले असतात, या सर्व ठिकाणी ते घासून घासून लावायचं आहे. सहा ते सात दिवसामध्ये निश्चितपणे त्या ठिकाणी केस उगवलेले दिसून येतात. दुसरा इलाज म्हणजे ही चाई जी आहे ही पसरू नये म्हणून आरोग्यवर्धिनीच्या गोळ्या दिवसातून तीन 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 अशा नऊ गोळ्या दिवसातून घ्यायच्या असतात. पाण्यासोबत घ्या, जेवणानंतर घ्या. आणि तिसरा इलाज म्हणजे की गंधक रसायन वटी जी की जेवणानंतर एक एक थोडीशी चावून ती पाण्याबरोबर गिळायची आहे. काही जण जर उपलब्ध असतील तर जास्वंदीची फुलं जर उपलब्ध असतील तर जास्वंदीच्या फुलांचा रस सुद्धा ह्या याच्यावर चोळता येतो. हा सगळा इलाज मात्र तुम्ही एकत्रितपणे करायचा आहे. पहिल्यांदा तीन सांगितलेले. निश्चितपणे चाईच्या ह्या चिक चिवट अतिशय विकारावर तुम्हाला मात करता येते. माहिती आवडल्यास इतर सर्वत्र पोहोचवा. धन्यवाद.